नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला मी काहीतरी दाखवणार आहे. मला सांगा कसा आहे कंपनीच्या आईला घोडा लावा सांगा बरं. आता तुम्ही म्हणता झालं काय संभव, अहो विषय तसा झालाय. आता ह्यांच्या जागीरदाराच्या बायका असतात मोठ्या शिकलेल्या, बी एम बी कॉम झालेल्या, पण आमच्या अडाणी बायका असतात त्या. हा इकडं तुम्हाला मी काय दाखवणार आहे आणि झालेल्या गमती पण सांगणार आहे, काय झालंय काय नाही, त्यामुळे मी पण एवढा पिसळलोय. इकडं बघा, आता ही इकडं मी समजा तुम्हाला घरातलं जेवढं घरगुती वस्तू लागतात प्रोजेक्ट तेवढं दाखवलेलं आहे. आता ह्याच्यावर तुम्हाला सांगतो एकाव सुद्धा मराठीत नाव, एकाव सुद्धा मराठीत नाव, समधी इंग्रजीत नाव. कसं काय व्हायचं बरं, कसा घरातला माणूस नीट व्हायचा? आता झालं काय, इकडे बघा समजा सविस्तर सांगतो ना, माझी तर बायकोसाठी मी खास कंपनी संग भांडणार आहे. खास माझ्या बायकोसाठी, मी कोणासाठी भांडणार नाही. मला ज्याला वाटतंय ना की बाबा माझ्या बायकोला औषधाचं नाव वाचा येत नाही, ती समजा इंग्रजीत आहे, मग त्यांनी तुम्हाला सांगतो पी एस एल भांडू शकता. पण मी वैयक्तिक माझ्या बायकोला न्याय मिळण्यासाठी ह्या एवढ्या ह्याच्यातनं त्यासाठी कंपनी संघ भांडतोय. तर काय नाही, ही चालू काळाची गरज आहे मित्रांनो, आणि खरं आहे मी करतोय ते. तर इकडे बघा, तुम्हाला पहिलं दाखवतो. आता इकडं आहे टॉनिक, हे बघा, बघा ही टॉनिक आहे. तर ह्याच्यावरचं आता मी प्रियंकाला प्रत्येक वस्तू एक एक उचलायला लावणार आहे. कशाची ती मी म्हणणार आहे की सांग प्रियंका, ही मला कशाची, एवढा खर्च केलाय पण बघू आता ती सांगते का. आणि ह्यात झालेल्या गमती पण सांगतो, कशाचं औषध कोणाला पाजलं, कुठली क्रीम कुठली आणि कुठली गोळी कुणी खाल्ली हे सांगतो. पहिलं गोष्ट हो का, इकडं आहे ही टॉनिक आहेत. आता ही टॉनिक बघितलं का, ही टॉनिक आहेत. एकावरही असं नाव नाही की बाबा रक्तवाढीचं टॉनिक, भूकवाढीचं टॉनिक किंवा काय चक्कर येण्याचं टॉनिक किंवा कशाचं, एकावरही नाव नाही. कळलं का, एकावरही नाव नाही. इकडं आहे ते औषधं. आता ही बाटली आहे त्या औषधाच्या, एकावरही लिहिलं नाही. सर्दी नाही, खोकला नाही, ताप नाही, बरसा नाही, तुम्हाला सांगतो अंगदुखी नाही ना, कुठं पोटाचं नाही, जुलाबाचं नाही, काय सुद्धा नाही, एकावरही नाही. कसं वळखावं आमच्या अडाणी बायकाने सांगा, कसं वळखायचं? गंमत काय झाली सांगतो. आता इकडं राहिल्या क्रीमा, आता ही घरातल्या क्रीमा. आता ही बघा इकडं क्रीम, आता ही कशाची क्रीम आहे माहीत नाही, ही कशाची माहीत नाही, ही कशाची माहीत नाही, आणि ही इकडं बघा ही कशाची माहीत नाही. ही क्रीमाची पूर्ण लाईन आहे. तर इकडं तुम्हाला सांगतो, इकडं आहे ड्रॉप आहेत. आता ही ड्रॉप, आता ही काना सोडायचा का नाका सोडायचा का कुठं सोडायचा, ह्या ड्रॉपमधलं पण आपल्याला काय माहीत नाही. आता तुम्ही माणसानं संभव तेव्हा इंग्रजी, अहो इंग्रजी लिहिलेलं इंग्रजी लिहिणाऱ्याला कळतं हो, ही न अनसुशिक्षित लोकांसाठी खास ब्लॉग आहे.
इकडे दुर्गा.
आता इकडं पावडरचं डबं, आता ही पण पावडर आहे, ही पण पावडर आहे, ही पण पावडर आहे, ही पण पावडर आहे, पण ही नक्की काय ही जजमेंट लवकर गवत नाही. आता इकडं राहिले ही गोळ्या आहेत त्या, इकडं बघा अशा गोळ्या त्या. आता आपल्या खेड्यातल्यांना माहिती आहे फक्त आपल्या कलरवर गोळ्या ओळखायचं. आता ही गोळी कशाची आणि काय माहीत नाही आपल्याला. बघा इकडं गोळ्याचा ढीग आहे आणि इकडं आहे ही तेल आहे. तर आता हे नक्की कसलं तेल आहे आणि काय, फक्त आपल्याला ह्याचं फक्त म ह्यातल्या वैयक्तिक गोष्टी आपल्याला माहीत असतंय. फक्त आपल्याला एवढी बॉटल माहीत आहे. आता एवढ्या ह्याच्यात जर माझ्या बायकोला म्हणलं की प्रियंका मला ह्यातलं तू म्हणलं तुला सांगतो मला तेल लावायचं डोक्याला, बायको आल्ला आड आणि बाय सुद्धा ही बाटली उचलू शकते, कारण हे पहिल्यापासून आलेलं आहे. तसंच आता तिला जर सांगितलं प्रियंका, आता आता इकडं बघा हे पण कंगवा. आता हे थोडक्यात उदाहरण उदाहरण देण्यासाठी मी तुम्हाला तीन कंगवा दाखवतो.
दुर्गा सुद्धा हसते पप्पाला.
आता झालं का आणि पुढं गंमत भारी बरं का मित्रांनो, ब्लॉग शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला कळल. आणि कुठंतरी माणसां की सोमाभाऊ तुम्ही आज ब्लॉग दाखवला, खरंच ही काळाची गरज होती की कंपनीवाली तुम्हाला सांगतो आपल्या महाराष्ट्रामध्ये कंपनी टाकून आपली मातृभाषा विसर विसरतात. आपल्या मातृभाषेची एक जरी नाव टाकाय पाहिजे ह्या बॉटलवर मराठीत, समजा इंग्रजीत काशी होतं ही समजा ह्यांच्या मायचा बोसाडा ह्यांच्या. हा हो काय. आता इकडे बघा, तुझ्यासाठीच भांडतोय, शिव्या का देतोय म्हणजे तुझ्यासाठी न्याय मागतोय मी, हक्क मागतोय. आता नवीन नवीन तुम्हाला सांगतो, प्रियंकाला माहित होतं ही कंगवा, ही कंगवा, ही याला कंगवा म्हणतात माहित होतं, ही खिशात वापरायचं कंगवा माहित आहे. पण ही मी आणला होता कंगवा, तर ही लय दिवस म्हणायची काय बेल नाही का काय, ही लय दिवस तिला ओळखू येत नव्हतं, म्हणायची काय असलं सांगा. मग मी तिला येड्यात काढू, हे मसाज करायचंय ह्याला दात्र्यात, हे नक्की काय आहे लवकर कळत नव्हतं तिला. आता अडाणी बायला लवकर कळणार पण नाही नक्की काय ते. पण हे ॲक्च्युअली कंगवा तुम्हाला माहित आहे, हे केस विचरायचे असंच तुम्हाला सांगतो, कळलं का.
केस आहेत दोन भाऊ.
तर ही कंगवा तेव्हा तिला माहीत झालं ही कंगवा. आता तुम्हाला थोडक्यात उदाहरण म्हणून लांबचं नाही, एक जवळचं देतो मित्रांनो, आणि नंतर ह्याला आपण औषधाला चालू करूया. काय आता इकडं समोर आहे टी व्ही, टी व्ही आणि खाली लाल लाईट लागली ती डिश आहे. तर ही दोन रिमोट आहे. तर तुम्ही म्हणसाल काय नाही सोमभाऊ, हे मोठा दिसतोय ते टी व्हीचा आणि बारका आहे ते डिशचा. रॉंग मित्रांनो, रॉंग, चुकीचं. इथं तर आपली तुम्हाला सांगतो अडाणी बाया फसल्या जातात, न शिकलेली लोक फसली जातात. हा मस्ट टी व्हीचा रिमोट हो का, टी व्ही चालू करतो, टी व्ही चालू झाला, झाला का ओके. पण ॲक्च्युली हा रिमोट टी व्हीचा आहे, पण हा रिमोट डिशचा नाही, हा रिमोट आहे फॅनचा. हे बघा बजाजचा वरचा माझा हा फॅन आहे आणि तो बजाजचा रिमोट आहे.
दुर्गा गप ना.
तर तुम्ही म्हणता कसं काय, हे बघा तुमच्या समोर दाबतो, हे बघा हे असं आहे, इथनं चालू होतो स्टार्ट. हे बघा दाबतो, दाबलं, फॅनवर दाबायला लागतो, बघितलं का? तर फॅनवर रिमोट चा ही होतो, फॅन चालू होतो, बघितलं का? हो का, झाला. ह्याच्यावरती बटन आहे, जसं की आपण फिरवतो, एक नंबर खटका, दोन तीन चार, टायमर लावू शकतो. पायताव आपल्याला उकडायला लागला तर कमी जास्त करू शकतो. तर आता मी कमी पण करू शकतो का, असं त्या धरायला सेन्सर असतंय. हो कमी करतो, हो झाला कमी, बघितला कमी झाला. एक दोन किती पण स्पीड करू शकतोय, वाढवू शकतो. हो का, वाढवला. मग इथं फसलं जातं हे. मग आता हे अडाण्या बायान पुढं जर असा रिमोट दिला, हो का, बंद करतो आता, हो का, बंद केला मी, तर ही फॅन बंद केला. तर हिला जर मी म्हणलं असतं ही रिमोट कशा, नवीन घरात माणूस आलं काय म्हणा, हे दोन्ही रिमोट सारखे आहेत, एक डिशला लावला जातं आणि एक टी व्हीचा, पण असं फसलं जातं मित्रांनो. हा मला सांगा आता हिला मी प्रियंकाला काय माहिती, आता ह्या कंगव्याचं पण झालं, तुम्हाला सांग साईडला ठेवतो. इकडे बघा, आता आपल्याला फक्त एवढंच माहीत आहे की बाबा ही बारक्या लेकरांचा पावडर डबा, कशाचा ही डबा, बारक्याचा. आणि ही फक्त आपल्याला माहीत आहे पावडर म्हणले फक्त पाऊंड्स माहीत होती आपल्याला, ही पाऊंड्स पावडर. पण ही पावडर कशाची, लहान लेकराची घामोळ्याची. पण आता ही लवकर प्रियंकाला लय दिवस माहीतच नव्हतं ही काय आणले. हे म्हणा ही ठीक आहे बाबा पावडर, पण ही काय आहे, काय आहे नंतर हिला माहीत झालं ही सुद्धा पावडर एक सुगंधी पावडर आहे, छान आहे.
पावडर.
बरं ह्यामध्ये तुम्हाला सांगतो, आपल्याला गोळ्यांमध्ये बरंच माहीत नाही की गोळ्या नक्की कशाच्या आहेत. तर ह्या गोळ्यामध्ये तुम्हाला सांगतो, आपल्याला फक्त माहीत आहे ही पिवळी गोळी म्हणलं की जुलाब
बरा ठेपा आला तसा.
हा गोळ्या, परत त्याला ही निळी गोळी म्हणलं की तुम्हाला सांगतो आपल्याला फक्त नऊशे नव्याण्णव गोळी माहीत होते, काय कंबर पाठ समजस ए टू झेडवर इलाज, हे म्हणलं की समजा कंबर पाठ दुखाय. पण बाकीच्या गोळ्या कशाच्या आहेत ह्याच्यावर एका तरी कंपनीने लिहिलंय का, लिहिलंय का ह्याच्यावर एका तरी सर्दी बुखार काय पाठदुखी मानदुखी छातीदुखी चमक येणे असं लिहाय पाहिजेत ना. बरं इकडं तेल, आता ही तेल आपल्याला एवढंच माहीत नव्हतं, ही बॉडी लोशन. बरं आता तुम्हाला सांगतो, एखादी बॉटलवर जरी बायकोला खून दिलं की ही ही म्हणतात ड्राय वॉटर आहे, हां ग्राईप वॉटर म्हणजे लहान लेकरांचं. आणि चुकून जर तुम्हाला सांगतो आता हे ती म्हणली की नवऱ्याने सांगितलं ग्राईप वॉटर आहे लहान लेकरांचं पाजायचं आहे, ह्यातनं जर असं ही तुम्हाला सांगतो हे काढलं बाहेर, हां तिला काय माहीत नसतं बाकीचं, ती पण म्हणा हे का बारक्याच पोरांचं. पण ॲक्च्युली मित्रांनो हे आहे मशाचं तेल डाबरला, आणि पाच जण पोराला कमी जास्त काय झालं पोरीला तर नाही ॲक्च्युली ह्यातली बॉटल तर चुकून इकडल्या बॉक्सातली इकडं गेली असली तर, म्हणून काय काय खुणा तर बॉक्सवर ठेवून पण जमत नाही. तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो अशी, इकडं क्रीम आहे त्या ड्रॉप आहेत. आता हे ड्रॉप आहे चार पाच तुम्हाला दाखवतो हे ड्रॉप. आता ह्याच्यावर लिहिलं नाही, आता हे आपल्याला कळतं आईज म्हणजे डोळा, नोज म्हणजे नाक, हा टीथ म्हणजे दात, इयर म्हणजे कान. पण ही जर समधीच शिकलेले नसतात, कोणाला माहीत आहे की दुखायला लागलं की नाकातलं काना सोडा, कानातलं नाका सोडायचं, झालं कमी जास्त म्हणजे. म्हणून माझं म्हणणं एवढंच की कंपनीला कंपनीने ह्याच्यावर एवढं मोठं आमच्या महाराष्ट्रात एवढ्या कंपन्या टाकता तुम्ही, तर ह्याच्यावर एवढी मोठी तुमची इंग्रजी भरभरून तिथन तारीखन किमती फिमती टाकताय ना, तिथंच बारकुसा कंस करा आणि फक्त नाक कान डोळा हा असं लिहावं, अशी माझी इच्छा आहे. आता इकडं तुम्हाला सांगतो, ही आता बघा हिला प्रियंकाला सांगितलं ही खोकल्याचं औषध आहे. ही अशी लाल पट्टी असली आणि दोन पोरं दिसली की म्हणायचं औषधाचं हे एक्स एक्स्ट्रोडेट असं नाव आहे ह्याच्यावरती. तर ही फक्त खोकल्याचं औषध आहे, हिला सांगितलं. पण ॲक्च्युली ह्यामध्ये ही उघड आता प्रियंका, ह्या बघा दुसरंच औषध निघणार, कारण दुसरी बाटली तर पोरांनी चुकून ठेवली तर हे बघा दुसरीच निघली. आणि ह्याचीतली बाटली खरी तर हो का इथं या बघितलं ह्या चिन्हाची दाखव वरती ती बॉक्स बॉक्स दाखव हो का, हिथली बॉटल हिथं या बघितलं, तिसरीच बॉटल गेलं आणि तिसरं. तसं माझ्या बायकोन लय शोध लावल्यात बरं का. एकाच औषधावर तुम्हाला सांगतो समजा आजार बरी करते. तिला म्हणलं ना प्रियंका खोकला झाला पळतच जाते, तुम्हाला सांग एकच बॉटल घेऊन येते पाचते. प्रियंका पोरग तुम्हाला सांगतो उलट्या पळत जाते तीच बॉटल येते की ती पाचते म्हणते उलट्या थांबल्या.
हा हा हा.
तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो ताप आला तरी तीच बाटल पाचते. ती असं करायला लागली तुम्हाला तिला काय कळा नाही कुठली बाटली. आणि शेजारणीकडे घेऊन गेली की बाई ही बॉटल कशाची मला तेवढं नाव विचारून सांग. आता ती पण आडमोठं स्वतः असतोय, तिला पण एवढं काय कळत नाही, पण तिला वाटतं का मला विचारायला आली म्हणजे मी कमीपणा दाखवून जमणार नाही. ती घेते बळ चष्मा लावा असं बघू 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 ती फीत समजा बघती बघती. अहो सांगा की काय थांबा की सांगते. आता कशा सांगू बाई अपमान तर काय कसा करू, <clears throat> बळच म्हणणार जुलाबाची या झालं किंवा खोकल्याची बळच सांगणार तिला. आणि परत म्हणा बया काय झालं पिलं त्यांच्या लेकरा माझ्या यायचं पिचं मी आता दिलं डाकचं बघायन पुढल्या पुढं म्हणायचं जास्त दुखणं वाट हे असलं असतं या. मग मला काय म्हणणं आहे माझं की कंपन्याने जर तुम्हाला सांगतो इकडं बॉटल आहेत ह्याच्यावरती हो का असं लिहिलेलं असतंय समजा इंग्रजी एवढे मोठं लिहिलं आहे ह्यांनी मराठीत तेवढं तीत फित लिहितात ह्याच्यावर तारका, तिथंच एक बारका कंस करून इथं लिहिलं खोकला, ह्याच्यावर लिहिलं ताप, ह्याच्यावर सर्दी, हा ह्याच्यावर बारसान म्हणजे काय असन ती खचखच करणे, पोटात दुखणे, हा हे अशी औषधं तर लिहिलं कंस करून तर कदाचित मला वाटतंय आमच्या महाराष्ट्रातल्या न शिकलेल्या गरिबांना लय ह्याचा फायदा होईल.
बघ भजीला
आणि अशी औषधं वाचायला आल्यामुळं इंग्रजी न वाचायला आल्यामुळं कितीतरी औषधं तुम्हाला सांगतो फक्त एकदा दोन टोपणं पाजली जाते, नाही तर हाय असं औषध कितीतरी जणांनी घरातलं फेकून दिलं असं आणि दिलेली औषधं मी ढीकच्या ढीक दिली. आता इकडं राहिल्या क्रीमा, आता ही आम्हाला माहिती आहे फक्त का ह्यातली क्रीम ही ओळखू शकतोय कुणी पण, फेअर अँड लवली फक्त ऑल इंडियात आहे ही कुणी ओळखू शकतं. पण ही बाकीच्या क्रीमा ओळखू शकत नाही. ही पण चेहऱ्याचीच क्रीम बघितलं का? ही पण तुम्हाला सांगतो, ही काय जर तोंड आलं तर लावायचं होटाला, जर आलं. ही युकोची क्रीम आहे तुम्हाला सांगतो. ही कुठं तुम्हाला सांगतो, ही कशाची, ही कुठं दूख वगैरे झालं त्यावर लावायची. आणि इकडं नाईटा फेटा वगैरे झाली त्याची, आणि ही कंबर वगैरे दुखायला लागली मूया वा, आणि ही होटाची स्मूथ होट राहण्यासाठी. तर अशा गोष्टी त्या तुम्हाला सांगतो. तर ही मला माहिती आहे, पण ज्यांनी प्रियंकाला माहिती आहे का ह्यातलं काय विचार, प्रियंका ह्यातलं टॉनिक सांग एक कशाचं पण. हा आता ही टॉनिक आहे लहान लेकरांसाठी, ही एक दहा वर्षापर्यंत सर्वांना चालतं, विटामिन आहे पूर्ण ह्यामध्ये. तर एक रक्तवाढीचं हो काय इकडं एक तर असं टॉनिक हो का, ही टॉनिक ही पिलो आम्ही आणि लेकरांना पाजलं, मी पिलो झोपलो. आम्ही दोन दिवस तर नुसतं झोपायचोच, खायचो आणि झोपायचो. रात्री शाळा सुद्धा बुडली होती, पण कळलं नाही की त्या काय आहे आणि काय नाही. तर मला फक्त एवढंच म्हणणं आहे ह्या कंपनीला की ही गोळ्या असतील, हे डब्बा असते, हे वॅसलेन असन, हे आम्हाला फक्त यातलं मोजकं माहिती आहे हो गरिबाला. काय फक्त हे तेल म्हणलं की हे उचलणार, पावडर म्हणलं की हे उचलणार, पण पावडर म्हणून चुकू नये आम्ही तुम्हाला सांगतो. कुठे गेला ते डबा बारका, तो बारका डबा उचलणार नाही. किंवा ह्यातलं कुठलं औषध सांगितलं तरी आम्ही नाही ना कोणाला पाजू शकत. किंवा क्रीम, ह्यातली क्रीम फक्त आम्ही फेअर अँड लवली उचलू शकल, कळलं का? ह्यातली गोळी फक्त आम्हाला एवढं माहिती आहे नऊशे नव्याण्णव, आणि ही पिवळी गोळी जुलाबाची किंवा अंग दुखायची ही समजा सर्वात बेस्ट निळे, एवढंच आम्हाला माहिती आहे. पण बाकीच ह्याच्यातलं आम्हाला माहिती आहे का? हा तर ह्यासाठी तुम्हाला सांगतो, ह्या माझ्या बायकोने ना तुम्हाला सांगतो, आतापर्यंत एवढी लुस्कानी झाली, नव्या बाटल्या आणू आणू ठेवलेल्या, फक्त वाचायला आल्यामुळं एक्सपायर डेट ते संपलेल्या, म्हणजे चालू तिथे संपून आम्ही टाकून दिलेले औषध. आज जर ह्या समजा तुम्हाला सांगतो बॉटलवर जर एक बारकुसा कंस करून एक मराठी माणूस म्हणून मातृभाषा जपली असती आणि त्या कंसात खोकला, सर्दी, डोकंदुखी, कशाचं तेल आहे, कशाची क्रीम आहे, ड्रॉप कशाचा आहे, कानाचा, नाकाचा, तोंडाचा, हे जर लिहिलं असलं तर ही कदाचित आपल्याला तुम्हाला सांगतो गरिबाचा खर्च पण होणार नाही आणि कितीतरी उपयोगी ही आजपर्यंत झालं असतं. अशा टाकून दिलं नाही, द्यायची वेळ आली नसते. तर आज आवर्जून सांगा वाटलं म्हणून तुम्हाला सांगतो हा ब्लॉग बनवलाय मी, तर कसं वाटतंय तर नक्की सांगा. बरोबर मोठा ब्लॉग होतोय, थोडक्यात थांबवतोय मी. तर ह्याच्यावर तुमचं म्हणणं काय नक्कीच सांगा. एवढं मोठं इंग्रजीत अख्खं का तुम्हाला सांगू बॉक्सच्या बॉक्स लिहितात आणि ह्यांना का रोग आला का हाताला खरूज आली खरपुड्यांना, एका कंसात काहीतरी मराठीत एक शब्द लिहिला तर कितीतरी महाराष्ट्रातल्या न शिकलेले तुम्हाला सांगतो वाचलं जाईल की बाबा ही कान म्हणजे कानाचं पोटाचं असं फायदा लय होतोय, पण ही मुदाम लिहित नाही ते ह्याच्यावर कशामुळं, कारण की दोनदा पाजलं तर तिसऱ्या वेळेला लक्षात न जावं. आता एवढं वाटलं कुठल्या ध्यानात ठेवा, फेकून द्यावं लगेच आपले हे व्हावं, मार्केट व्हावं, त्यामुळे ही लिहित नाही ती. तर तुम्ही आवश्यक सांगा तुम्हाला कमेंटमध्ये कसं वाटतंय, लिहावं का नाही, आणि मी ब ब्लॉग बनवलेला कसा वाटला ते नक्की सांगा. चला बाय.